नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजेच 15 मे 2024 रोजी आजचे चालू कांदा बाजारभाव. तर आज कांद्या भावात सुधारणा ही पाहावयास मिळत आहे. किती रुपयापर्यंत सुधारणा झाली आहे पाहूया सविस्तर व्हिडिओमध्ये. तर सोलापूर येथे आज टोटल 125 प्लस वाहनांची आवक ही दाखल झाली होती. सुपरगोळाचे कांदे 2000 ते 2100 रुपयेपर्यंत विकले, तर एखादा वक्कल 2200 रुपयेपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. मोठा कांदा 1800 ते 1900 रुपयेपर्यंत विकला, तर मोकल साईज कांदा 1600 ते 1700 रुपयेपर्यंत विकला. मीडियम साईज कांदा 1400 ते 1500 रुपयेपर्यंत विकला, तर गोलटा कांदा 1200 ते 1300 रुपयेपर्यंत विकला. गोलटी 1000 ते 1100 रुपयेपर्यंत विकली, तर चिगळी कांदा 800 ते 900 रुपयेपर्यंत विकला. जुड कांदा 600 ते 700 रुपयेपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर कालच्या बाजारभावाच्या तुलनेत आज सोलापूर येथे 100 रुपयेपर्यंत कांदा भावात सुधारणाही पाहावयास मिळत आहे. तर हे होते आजचे सोलापूरचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.